तर माझं आपणा सर्वांना पहिल्यांदा कुरेशी समाजाला एक विनंती आहे की हे जे आंदोलन आहे, हे जे बंद आहे, कुरेशी खाटीक समाजाचा बंद, पहिल्यांदा हे नाव बदललं पाहिजे. तुम्ही का म्हणून बंद करता? माझा तुम्हाला प्रश्न आहे, कुरेशी समाजाला प्रश्न आहे, कुरेशी समाजाने का बंद करावा? माझा प्रश्न आहे तुम्हाला, द्या मला उत्तर. तुम्ही तुम्ही का बंद करता? तुमचं तुमचं घर बंद आहे, पोट बंद आहे म्हणून तुम्ही आंदोलन करता, असा गैरसमजच लोकांमध्ये जातो. ज्या ज्या वेळेस जोपर्यंत या आंदोलनाचं नाव कुरेशी समाज खाटीक बंद असेल तोपर्यंत या आंदोलनाला शून्य किंमत असेल. ज्या दिवशी हे आंदोलन बहुजनांचं आंदोलन होईल त्या दिवशी या आंदोलनाला किंमत असेल. जोपर्यंत खाटीक समाजाचं आंदोलन आहे तोपर्यंत त्यांच्या त्या घराचा प्रश्न आहे, अरे त्यांचे दुकानं बंद आहेत म्हणून ते रस्त्यावर आहेत, हा प्रश्न उठला जाईल. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे, ते पहिल्यांदा बदला. खाटीक समाजाचा बंद फक्त खाटीक समाजाचा प्रश्न आहे का? तुम्हीच सांगता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, बहुजनांचा प्रश्न आहे, खाण्याचा प्रश्न आहे. अरे मग तो समाज कुठे आहे? त्या समाजाला आणण्यामध्ये इथं आपण कुठंतरी कमी पडलो. चूक आहे का बरोबर आहे? इथं फक्त मुस्लिम समाज दिसतो. एक दहा ते पंधरा लोक सोडले आम्ही, आम्ही आंबेडकरवादी, इतर काही गोष्टी असेल नाही नाही साहेब ऐका दोन मिनिटं, माझं म्हणणं मला मांडू द्या. नाही दोनच मिनिटं आहे. या आंदोलनाचं नेतृत्व शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, मास्तरांच्या नेतृत्वाखाली ठीक आहे, पण या आंदोलनामध्ये सगळ्यात जास्त जर कोण दिसलं पाहिजे तर तो शेतकरी दिसला पाहिजे. आपण म्हणतो शेतकऱ्याची जनावर भाकर व्हायला लागली, दूध व्हायला लागलं, असं व्हायला लागलं, तसं व्हायला लागलं, पण शेतकरी हा कुठे सुद्धा दिसत नाही. शेतकरी या आंदोलनाचा गाभा आहे, त्यामुळे शेतकरी दिसला पाहिजे. दुसरी गोष्ट, आंदोलन गोवंश हत्याबंदीच्या माध्यमातून जे बंद आणलेले बंदी आणलेली आहे, ह्याच्या मागचा खूप मोठं षडयंत्र साहेब सगळ्याच लोकांना माहित आहे. इथं कोणी सुद्धा आता असा अजाणत नाहीये, सगळे जाणते. ज्या देशातल्या ज्या चाळीस कंपन्या आहेत त्या चाळीस कंपन्यांना मोठं करण्यासाठी हे गोवंश हत्याबंदी आहे.
ज्या चाळीस कंपन्या आहेत त्या चाळीस कंपन्यांना मोठं करण्यासाठी आपण म्हणतो हे सरकार अदानी अंबानीचं आहे. अदानी अंबानी मोठे कसे होत असतात तर ते असे होत असतात. ज्या दिवशी खाटीक समाज कापायचं बंद करेल, जे जी जनावर आहेत ती जनावरं त्या गोशाळेमध्ये जातील, त्या गोशाळेतली जनावरं कुठे जातात? त्या गोशाळेतली जनावरं त्या खाटीकच्या ते चाळीस जे चाळीस कंपन्या आहेत त्या चाळीस कंपन्यात जातात, त्या चाळीस कंपन्यातून मटण ते एक्सपोर्ट केलं जातं, तो श्रीमंत होतो. त्यामुळे माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण हे आंदोलन कुरेशी समाजाचं आंदोलन न करता, कुरेशी समाजाचं न राहता हे आंदोलन बहुजन समाजाचं व्हावं, बहुजन समाजाने यात सहभागी व्हावं. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे काय असतील ते असतील, जे जे कोणी या संबंधी असतील. चर्मकार उद्योग आहे ना, चर्मकार बांधव आहेत का आपल्याकडं? त्यांचा उद्योग थांबला की नाही? गाय कापायची थांबली म्हणजे बीप आहे, चर्मकार आहे, बाकीच्या गोष्टी त्या सगळ्यांना आपण प्रत्येका ठिकाणी जाऊया, आपण त्यांना सांगूया. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, साहेबांनी सीएम सांगितलं, पण मी अजून एक सुचवतो त्याच्याही पुढे जाऊन, शेतकऱ्यांच्या जीवावर आपल्या या महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टी नावाचा खासदार होतो. शेतकऱ्यांच्या जीवावर राजू शेट्टीला कधी आंदोलन करताना आपल्याविषयी बघितलं का? तर त्यालाही त्याचे कान धरून, त्याची गच्ची धरून विचारलं पाहिजे.
सोबत ते सोबत आहेत आपल्या.
सोबत असतील पण आपल्याला त्यांना विचारावं लागेल जाब, त्यांना रस्त्यावर आणावं लागेल. राजू शेट्टी साहेब तुम्ही रस्त्यावर या, तुमच्या पाठीमागे जो शेतकरी समाज आहे, शेतकरी बांधव आहे तो रस्त्यावर येईल, एवढीच माझी आपणा सर्वांना विनंती आहे. माझ्या माझ्याकडून चुकून जर काही शब्द गेले असतील तर आपलाच एक छोटा भाऊ समजून मला क्षमा करा. जय भीम.